एक महत्त्वाची बातमी बीडमधनं येते, त्या ती म्हणजे बीडमध्ये जेलमध्येच वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदार सुदर्शन घुले याला जेलमध्ये मारहाण करण्यात आलेली आहे. महादेव गीते आणि अक्षय आठवलेंकडून ही मारहाण करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराड यांना आपल्याला एका खोट्या केसमध्ये अडकवलं होतं आणि जेलमध्ये टाकलं होतं असा आरोप महादेव गीतेंनी केला आणि हाच राग मनात ठेवून जेलमध्ये वाल्मिक कराड याला महादेव गीते यांनी मारहाण केलेली आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भात प्रवीण दरेकर काय म्हणाले पाहूया.
नाही, मला याची कल्पना नाही. त्या ठिकाणी कदाचित तो असंतोष बाहेर आला असेल, परंतु शेवटी आपल्याकडे कायदा आहे, न्यायव्यवस्था आहे, त्या ठिकाणी योग्य ती न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी या यंत्रणा करत असतात. परंतु मला अजून का, कुठे, कशातनं मारहाण झाली याची कल्पना नाही. त्याच्यामुळं सविस्तर भाष्य करणं त्या ठिकाणी योग्य ठरणार.